रेल्वेचे रूळ ओलांडून प्रवास करणारे हे विद्यार्थी पहा. ही दृश्य आहेत Shivdi रेल्वे स्थानकाच्या पूर्वेची. स्थानकात प्रवेश करण्यासाठी प्रवाशांना रस्ताच उपलब्ध नाहीये. त्यामुळे स्थानकातून बाहेर पडताना असा रेल्वे रूळ ओलांडून जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय उरलेला नाही. बीपीटी वसाहत आणि इंदिरानगर असा रहिवासी परिसर या ठिकाणी आहे. Shivdi प्रभाग क्रमांक दोनशे सहा मधील विद्यार्थ्यांना तसेच प्रबोधनकार ठाकरे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना रेल्वे फाटक ओलांडून प्रवास करावा लागतोय.
मैं आठवीं में हूँ। यहाँ पे स्टेशन है तो यहाँ पे एक ही रास्ता है, जाने के लिए तकलीफ होती है सबको, बच्चे लोग को, बड़े लोग को, सबको। रेलवे ट्रैक और यहाँ पे रास्ता नहीं है, एक ही रास्ता है खाली।
और मैं यहाँ से डेली ट्रैवल करता हूँ। इधर रेलवे प्लेटफॉर्म में आने के लिए प्रॉपर रास्ता नहीं है, इसके लिए ये लोगों के लिए बहुत हार्मफुल है। स्ट्रीट लाइट भी नहीं है इधर, तो अंधेरे के वजह से प्रॉपर सीढ़ी नहीं है, क्योंकि हम स्लिप कर सकते हैं इसके वजह से।
गाड़ी आती है और बच्चे लोग के लिए बहुत तकलीफ है आना जाना. बहुत से बड़ी बड़ी गाड़ी आती है.
हाँ, होनी चाहिए. बच्चे लोग को बहुत परेशानी होती है, बड़ी बड़ी गाड़ी आती जाती रहती है हरदम और ब, बच्चे लोग को बहुत परेशानी होती है क्रॉस रोड क्रॉस करने के लिए.
विद्यार्थ्यांची हीच गैरसोय दूर व्हावी म्हणून पालिकेकडून इथून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार अठरा साली बस सेवा सुरू करण्यात आली होती. पण ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून ही बस सेवा बंद करण्यात आली. स्थानिक माजी नगरसेवक सचिन पडवळ यांनी याबाबतची माहिती दिली. विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन दोन हजार अठरा साली बस सेवा सुरू करण्यात आली होती, पण ती आता बंद केली गेली. ती पुन्हा सुरू व्हावी यासाठी मी पत्रव्यवहार केला होता. त्यावर आठ दिवसात बस सेवा सुरू केली जाईल असं उत्तर दिलं गेलं, पण अद्याप बस सेवा सुरू झालेली नाही. आता बस सेवा सुरू केली जात नसेल तर आंदोलन करावं लागेल. विद्यार्थी ज्या रस्त्यावरून प्रवास करतात त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची ये जा असते. इथली सिग्नल व्यवस्था सुद्धा कार्यान्वित नाही. शिवाय रस्त्यावर दिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळी रस्ता ओलांडणं आणखी धोकादायक होतं. या सर्व गोष्टींकडे आता गांभीर्यानं पाहिलं जाणार का, की विद्यार्थ्यांना रोजची जीवघेणी कसरत अशीच सुरू ठेवावी लागणार, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, Shivdi.